हॅलो, तू माझा फोन कोण नाही उचलून राहिली? केव्हाच कॉल करू राहिली मी तुला.
अरे नो, माझे पप्पा घरी आहे, मी तुला थोड्या वेळाने कॉल करते.
नाही, मला बोलायचं आहे तुला आत्ताच, माझं काम आहे तुझ्याकडे एक.
अरे हो बाबा, पप्पा बाहेर गेले, मी तुला कॉल करते. नाही ऐकणार तू आता सारखं सारखं कॉल करून करू नको मला. पप्पानी फोन बघितलं तर अवघड होऊन जाईल आपलं. पप्पा बाहेर गेले की मी तुला लगेच कॉल करते.
हो, पण नक्की करा, वाट बघू राहिली मी तुझी. तू नंतर कॉलच करत नाही असं म्हणून.
अरे बाबा, नक्की करते कॉल. चल बाय बाय. बरं ठेवते मी फोन आता. काय म्हणतो तरी सारखं सारखं कॉल करत होता. तुला सांगितलं होतं मी तुला पप्पा घरी असल्यावर कॉल करायचं नाही म्हणून मला, तरी तू कॉल करतोय सारखं सारखं.
सॉरी पिल्लू, तुला राग आला का माझा? पण मला तुझी खूप आठवण होती, त्यामुळे मला कॉल करत होतो मी.
राग नाही आला तुझा, पण तुला मी सांगितलेलं आहे मा दुपारी एक बारा ते एक मध्ये कॉल करायचा नाही म्हणून. ते तू सारखं सारखंच कॉल करते. यावेळेस पप्पा घरी असते तुला मी काय दरवेळेस सांगितलेलं आहे, तरी तू मला सारखं सारखं कॉल कर. बरं, पप्पांनी विचारलं असतं कोणाचा कॉल येतो तर काय सांगितलं असतं मी पप्पाला मग?
अरे सांगायचं ना मग, तुमच्या होणाऱ्या जावयाचा कॉल येतोय म्हणून. काहीच बोलले नसते ते तुला.
हो का? एकदा पप्पांनी चुकून मागे फोनवरून कॉल केला होता तेव्हा ती किती फाटली होती तुझी. तर त्या मम्मा मम्मा करीत होता. आता एवढं भूषण मारून सांगतोय मला.
तेव्हा नवीन नवीन जमलं होतं ना आपलं, त्याच्यामुळं फाटली होती माझी. आता बोल बरं, आता तुझ्या पप्पाला तिथे येऊ घरी येऊन बोलाल मी.
चल जास्त गप्पा नको मारू, काय काम होतं ते सांग मला पटकन. मम्मी बाहेर गेलेली ती पर्यंत मला फोन द्यावा लागेल. नंतर म्हणू नको फोन मध्येच कट केला म्हणून.
सांगतो ना तुला, एवढी का घाई तुला?
चल ठेवते म्हणून मी काय ना चल बाय ना, बोलू आपण नंतर गेली तरी.
नाही नाही, सांगतो सांगतो.
काय ते सांग मला पटकन. हो कवी मायल्याकडे.
तर मी असं म्हणत होतो की बरेच दिवस झाले आपले रिलेशनला, पण आपण इतकं आणखीन पाहिजे तेवढं क्लोज नाही आलेलो आहे. त्याच्यावर काय मत आहे तुझं?
काय माहिती म्हणजे याच्यावर काय मत असायला पाहिजे माझं असं तुला वाटतं? आणखीन क्लोज म्हणजे कसं मला बी समजलं नाही.
अरे म्हणजे की जसं कसं सांगू तुला आता, अं, जसं की समजा ज्या कपलला खूप दिवस होते ते खूप एकमेकाच्या क्लोज आलेलं असतं, त्यांना एकामेकाचं ते आता समजून घे ना तू, काय मी माझं काय म्हणायचं ते समजून घे ना तू.
अरे समजत नाही बोललं तर काय समजून घेऊ? मला सांग ना नीट तू तर मी सांगितलं तर कळ ना मला काय म्हणायचं तुला बी.
अरे म्हणजे आपण मेंटली तर समजा क्लोज झालेलो आहे, पण फिजिकली तेवढं नाही झालेलं ना क्लोज.
फिजिकल म्हणजे फिजिकल शब्द सगळा अर्थ होतो मला बेकार मी.
अरे फिजिकल म्हणजे नैसर्गिक. नैसर्गिक कशाला म्हणते ते कळतं का तुला?
ई नाही आली तुझं ते होणार नाही, तुला आधी सांगते मी. मला तुला फोनवर बोलायला भेटलं तर मला इतकं लपून बोलायला लागतं आणि ते कसं शिकलं नाही, तसं होणारच नाही.
कसं काय होणार नाही? काय मग अर्थ राहिला आपल्या एवढ्या दिवसाच्या या रिलेशनला?
काय अर्थ राहिला म्हणजे मनाने जोडलेलेच रान एवढंच पुरेसं नाही आहे या रिलेशनला. असं काय बोल राहिला तू, मला ते कळत नाही राहिले. हं?
तसं नाही म्हणून राहिलो मी, पण थोडं असं नैसर्गिकरित्या जुळलं तर ते आणखी मजबूत होतं ना आपलं हे. हे म्हणायचं होतं मला तुला. तू जास्त हे नको, रागवू नको माझ्यावर.
असं तसं मजबूत होतं. तू तुझी इच्छा पूर्ण कर, मी काही म्हणजे त्याला मी ऐकूनच घेईन का ते सगळं.
फक्त ही माझी एकट्याची नाही आहे, ही तुझी पण आहे, पण हे तुला कळून नाही राहिलं. तुला आपण हे भेटल्यावर बरोबर कळत.
ही पण माझी इच्छा नाही. तुला जर असं ते पाहिजे असेल तर आपल्या इथे जमणार नाही बाबा. माझे पप्पा खूप डेंजर आहे. त्यांनी जरा मा असं जर झालेलं जर तिला दाखवलं तर ते मला जिवंतच मारून टाकते.
काही नाही होत, तू टेन्शन घेऊ नको. मी सांगतो तसंच कर फक्त, काही होणार नाही आणि लग्न होणार नाही.
अरे बापरे, मम्मी आली. चल ठेवते मी phone. Bye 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 bye.
अरे ऐक ऐक ऐक, मी उद्या चार वाजता येणार तुला घ्यायला बस स्टँडवर. तिकडे ये बरं तू पण नक्की.
ठीक, बघते मी. चल बाय, ठेवते मी आता.